नमस्कार मित्रमंडळी, आपणा सर्वांचे अविरत या चॅनेलवर स्वागत आहे. आपण 12 ज्योतिर्लिंगांचा महिमा अनुभवणार आहोत. आज आपण आपल्या प्रवासाची सुरुवात पहिले ज्योतिर्लिंग सोमनाथ या मंदिरापासून करणार आहोत. गुजरातमधील प्रभास पाटण येथे वसलेले सोमनाथ मंदिर श्रद्धा आणि अटळ विश्वासाचे प्रतीक आहे. असे मानले जाते की येथेच भगवान शिवाने स्वतःला तेजाच्या दिव्य स्तंभाच्या रूपात प्रकट केले, जे विश्वाच्या अनंत अस्तित्वाचे प्रतीक आहे. या विहंगम मंदिराच्या स्थापत्यकलेचे, समृद्ध इतिहासाचे आणि आध्यात्मिक महत्त्वाचे अन्वेषण करण्यासाठी आमच्यासोबत या. चला तर मग त्या दंतकथा आणि कहाण्या जाणून घेऊया, ज्यांनी सोमनाथ मंदिराला जगभरातील भक्तांसाठी एक श्रद्धेचे केंद्र बनवले आहे. सोमनाथ मंदिर हे दक्षिण आशियातील भारताच्या पश्चिम टोकाला असलेल्या गुजरात नावाच्या राज्यात प्राचीन आणि ऐतिहासिक असे शिवमंदिर आहे. हे भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी पहिले ज्योतिर्लिंग आहे. गुजरातमधील सौराष्ट्र प्रदेशातील वेरावळ बंदरामध्ये असलेल्या या मंदिराबद्दल असे म्हटले जाते की हे मंदिर स्वतः चंद्रदेवांनी बांधले होते, ज्याचा उल्लेख ऋग्वेदात स्पष्ट आहे. हे मंदिर इतिहासात अनेक वेळा पाडून पुन्हा बांधण्यात आले आहे. भारताच्या स्वातंत्र्यानंतर लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी सध्याच्या इमारतीच्या पुनर्बांधणीला सुरुवात केली. भारताचे राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनी ते राष्ट्राला समर्पित केले. सोमनाथ मंदिर हे जगप्रसिद्ध धार्मिक आणि पर्यटन स्थळ आहे. रात्री 7:30 ते 8:30पर्यंत मंदिर परिसरात एक तासाचा ध्वनी आणि प्रकाश शो चालतो, ज्यामध्ये सोमनाथ मंदिराच्या इतिहासाचे अतिशय सुंदर चित्रमय वर्णन दिलेले आहे. पूर्वजांचे श्राद्ध, नारायण बली इत्यादी धार्मिक विधींसाठीही हे तीर्थ प्रसिद्ध आहे. चैत्र, भाद्रपद आणि कार्तिक महिन्यात श्राद्ध करण्याचे विशेष महत्त्व येथे सांगितले आहे. या 3 महिन्यात येथे भाविकांची मोठी गर्दी असते. याशिवाय हिरण, कपिला आणि सरस्वती या 3 नद्यांचा उत्तम संगम आहे. या त्रिवेणी स्नानाला विशेष महत्त्व आहे. प्राचीन हिंदू ग्रंथांमध्ये सांगितलेल्या कथेनुसार सोम म्हणजेच चंद्राने दक्ष प्रजापतीच्या 27 मुलींशी विवाह केला होता. परंतु त्यांच्यातील रोहिणी नावाच्या पत्नीला अधिक प्रेम आणि आदर देऊन बाकी 26 मुलींवर अन्याय होत असल्याचे पाहून दक्ष राजा संतापला आणि त्याने चंद्रदेवांना शाप दिला की आजपासून तुझे तेज रोज कमी होत जाईल. त्यामुळे दर दुसऱ्या दिवशी चंद्राची चमक कमी होऊ लागली. शापाने व्याकुळ आणि दुःखी झालेल्या सोमाने भगवान शंकरांची आराधना सुरू केली. शेवटी भगवान शंकर प्रसन्न होऊन सोम म्हणजेच चंद्राचा शाप दूर केला. सोमाचे दुःख दूर करणाऱ्या भगवान शिवाची येथे स्थापना करून त्याचे नाव सोमनाथ ठेवले.
सोमनाथ मंदिराचा इतिहास सांगतो की वेळोवेळी मंदिरावर अनेक हल्ले झाले. त्यात मंदिराची तोडफोड केली गेली. एकूण 17 वेळा मंदिरावर हल्ले झाले आणि प्रत्येक वेळी मंदिराचे नूतनीकरण करण्यात आले, पण मंदिरावर कोणत्याही काळाचा परिणाम झाला नाही. असे मानले जाते की हे शिवलिंग विश्वाच्या निर्मितीच्या वेळी देखील होते. तिचे महत्त्व ऋग्वेदातही नमूद केले आहे. सोमनाथ महादेवाचे शिवलिंग प्राचीन काळापासून दैवी चमत्कारांसाठी ओळखले जाते. हे महादेवाचे अत्यंत सिद्धस्थान आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत चंद्र दुर्बल असेल किंवा चंद्रामुळे दोष असेल तर त्याचे दर्शन आणि पूजा केल्याने या दुःखापासून आराम मिळतो. सोमनाथ महादेवाच्या दर्शनाने साधकाच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. सौराष्ट्राचे माजी राजा दिग्विजय सिंह यांनी 8 मे 1950 रोजी मंदिराची पायाभरणी केली आणि 11 मे 1951 रोजी भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी मंदिरात ज्योतिर्लिंगाची स्थापना केली. नवीन सोमनाथ मंदिर पूर्णपणे 1962मध्ये बांधण्यात आले. 1970मध्ये जामनगरच्या राणीने पतीच्या स्मरणार्थ त्यांच्या नावाने दिग्विजय गेट बांधले. या गेटजवळ एक महामार्ग आणि माजी गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा आहे. मंदिराच्या दक्षिणेला समुद्र किनाऱ्यावर एक खांब आहे. त्यावर बाण ठेवून हे सूचित केले आहे की सोमनाथ मंदिर आणि दक्षिण ध्रुवाच्या दरम्यान पृथ्वीवर कोणतीही जमीन नाही. या स्तंभाला बाणस्तंभ म्हणतात. मंदिराच्या मागील बाजूस असलेल्या प्राचीन मंदिराबद्दल असे मानले जाते की ते देवी पार्वतीचे मंदिर आहे. तर मित्रमंडळींनो, आमच्यासोबत या तीर्थयात्रेत सामील झाल्याबद्दल धन्यवाद. आशा आहे की तुम्हाला सोमनाथ या पहिल्या ज्योतिर्लिंगाचा हा आध्यात्मिक प्रवास आवडला असेल. हे पवित्र मंदिर आपल्या समृद्ध इतिहास आणि दिव्यतेजाने जगभरातील भक्तांना प्रेरणा देते आणि आकर्षित करते. तर मित्रमंडळींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासह शेअर करा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.